कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात खाजगी रुग्णवाहिकांच्या विरोधात दोन्ही ठाकरेंची सेना आक्रमक झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखाप्रमुख विशांत कांबळे आणि मनसे कामगार सेनेचे महाराष्ट्र चिटणीस सागर चाळसे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी रुक्मिणीबाई रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी पुरुषोत्तम टिके यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. महापालिका अंतर्गत अनेक रुग्णवाहिका असून सुद्धा रुक्मिणीबाई रुग्णालयात खाजगी रुग्णवाहिका उभ्या केल्या जातात व वाटेल ते भाडे रुग्णांकडून व त्यांच्या नातेवाईकांकडून आकारले जात असल्याचं निवेदनात नमूद केलं. रुग्णांच्या सेवेत महापालिकेच्या रुग्णवाहिका असावेत, तसेच रुग्णालयाबाहेर रुग्णवाहिकेचे दरपत्रक लावण्यात यावं अशी मागणी दोन्ही ठाकरेंच्या सेनेकडून करण्यात आली आहे.
माझं नाव विशांत पांडुरंग कांबळे, शिवसेना शाखा प्रमुख उद्धव गट, प्रेम ऑटो. आज आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो की इथं बरेच आम्ही तक्रारी आल्या होत्या आमच्याकडे की ॲम्ब्युलन्स जे आहेत प्रायव्हेटवाले इथं जास्त आणि महापालिकेचे ॲम्ब्युलन्स इथं कमी असतात. तर ते आता आम्ही त्यांना ती मागणी केलेली का इथं कंटिन्युअसली आपल्या महानगरपालिकेचे ॲम्ब्युलन्स असाव्या. दुसरी गोष्ट, इथं त्यांनी दरचा जो रेट चार्ट आहे तो महापालिकेने लावलेला पाहिजे इथं. परत जे कर्मचारी आहेत त्यांचं ब्रीथ अनालिसिस म्हणजे मॉनिटरिंग, दारू पिऊन जे गाड्या चालवतात त्यांचं मॉनिटरिंग करून तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, अशा आम्ही बऱ्याच गोष्टीच्या मागण्या केलेल्या आहेत. परत MRI machine इथं बसवण्यात यावी. जे कृष्णा इथं त्यांनी चालू केलेलं तिथं टेस्ला 3ची मशीन लावण्यात यावी, जेणेकरून ॲक्युरेसी वाढावी, पेशंटला जे रिपोर्ट्स येतील त्याच्यात ॲक्युरेसी वाढावी, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आता जे मुख्य अधिकारी आहेत टीके साहेब, आमचं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी आमच्या सर्व मागण्या लिहून घेतलेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर त्यांची पूर्तता करणार आहोत. येत्या 8 दिवसात आपल्याला इथं थोडा बदल दिसेल. परत जो रेट चार्ट आहे तो लागलेला दिसेल. औषध, गोळ्या, मेडिसिन्स किंवा ज्या चेकअप्स आहेत त्यांचा जो काही रेट कार्ड आहे तो इथं आपल्याला लागलेला दिसेल.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सागर सुधाकर चाळसे, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना महाराष्ट्र चिटणीस. आज व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या आम्ही दोघांनी मिळून संयुक्त आज एक इथे रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये चाललेला हा जो भोंगळा कारभार आहे या संदर्भात आज आम्ही टिके साहेबांना भेट दिली. त्या संदर्भात जसं आता कांबळे साहेबांनी सांगितले जे विषय, त्यामध्ये जे बाहेरच्या ॲम्ब्युलन्सचा विषय आहे, त्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलचे जे ॲम्ब्युलन्स इथे उभे नसतात, दरपत्रक लावलेले नाही आहेत, त्यामुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होतो. त्याचबरोबर इथे जे आउटसोर्सिंगचे जे कामगार जे ठेवलेले आहेत त्यांच्या कुठल्याही प्रकारे पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं नाही, असेच कुठलेही कामगार इथे ठेवलेले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना ही पण मागणी केलेली आहे की सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं पाहिजे आणि त्याची एक प्रत आम्हाला मिळाली पाहिजे. तसेच जे प्रसूतीगृह आहे, आज कर्जत कसाऱ्यापासून लोक इथे येतात, पण प्रसूतीगृहात वायलानगरमध्ये यांनी शिफ्ट केलं आहे, जे खरोखर गरजेचं नाही. आज एवढे वर्ष म्हणजे मला वाटतं या रुक्मिणीबाई हॉस्पिटलला 50 ते 60 वर्ष झालेले आहेत, तर इकडे जे प्रसूतीगृह पहिले होतं सामान्य माणसासाठी ते ॲसेसेबल होतं, पण आता जे वायलानगरला शिफ्ट करून लोकांना हा फक्त त्रास देण्याचा प्रकार केलेला आहे. त्यामुळे आमची अशी तीव्र मागणी आहे की प्रसूतीगृह तातडीने परत या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात यावा. आणि ज्या मागण्या आम्ही आज त्यांना दिलेल्या आहेत, त्याचं पत्रही आम्ही दिलेलं आहे त्यांना, त्या मागण्या जर 8 दिवसात त्याची पूर्तता नाही झाली तर आम्ही इथं तीव्र आंदोलन घेणार. इथं ठिय्या आंदोलन घेऊन आम्ही कुठलंही काम काज इकडचं सगळं बंद करणार. हे आज आम्ही या आपल्या माध्यमाद्वारे हे निदर्शन आणून देऊन आव्हान देत आहे.
मनसेतर्फे आज त्यांचं शिष्टमंडळ आज इथे रुक्मिणीबाई रुग्णालयाला भेट दिली त्यांनी आणि त्यांच्या काही मागण्या त्यांनी आम्हाला काही सुधारणा सुचवल्या आहेत की ज्या करण्याइतपत आहेत त्याच्यावरती तातडीने अंमलबजावणी करण्याचे आश्वासन देण्यात आलेलं आहे. जसे की खाजगी गाड्या इथे ॲम्ब्युलन्स शववाहिन्या इथे रुग्ण शव घेऊन येतात पोस्टमार्टमसाठी आणि त्या इथेच उभ्या करतात आणि परिसरात त्या गाड्या असतात, तर त्या गाड्या तिथून दिसता कामा नये खाजगी गाड्या शववाहिनी, अशी त्यांची मागणी होती प्रमुख. ती तात्काळ मी अंमलबजावणी करायला सांगितलेलं आहे, आदेश दिलेले आहेत. महापालिकेच्या ॲम्ब्युलन्सचं दरपत्रक प्रथमदर्शनी भागावर दिसेल अशा पद्धतीने ते लावण्यात यावं अशी त्यांची मागणी होती. तेही शक्य आहे की आपल्याला ते लावायला पाहिजे आणि ते आम्ही तातडीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.